नो नो, आज मेरा फ्रायडे.
आरती तुकाराम स्वामी
मागणे ते का तुझ प्रती आहे.
देशील तरी पाय पांडुरंगा.
या संतास निर्वे हेची मज दे.
आणि का तुझे काही न मागू देवा.
तुका म्हणे आता उदार तू होई.
मज ठेवी पायी संताची.
या संतास निर्वे हेची मज दे.
आणि का तुझे काही न मागू देवा.
ज्ञानदेव तुकाराम.
कोणी उठू नका 5 मिनिटात. ज्ञानी राजे योग्याची माऊली साधकाची मायबाप अखंड समाधीस्थ असणारे ज्ञानेश्वर महाराज श्री संत जग.
तुम्ही हात लावा, हात लावा. चला, महाराजांचं नाव सांगा. काय काय काय? बाळकृष्ण महाराज, 2 मिनिटं यावं सन्मानासाठी, 2 मिनिटं या. नाही सन्मान राहिला तसं राहून जाईल. 5 दिवस गायनाची या रायगड जिल्ह्यामध्ये खूप मोठी सर्व या महाराष्ट्राच्या जो प्रांत आहे किंबहुना कोकण पट्टा आहे, सर्व गावागावामध्ये ज्यांना भजनाचं रूप लावलेलं आहे असे आमचे बाळकृष्ण महाराज, त्यांचा सन्मान अध्यक्ष महाराजांच्या हस्ते तो सन्मान होतोय. या, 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 या. सुरेश महाराज यांवर तुमचा सन्मान राहिला नाही. रात्री नाही घेतला तुम्ही. मेघनाथ भाऊ, सन्मान करून घ्यायचा. या रायगड जिल्ह्याचं भूषण आमचे सुरेश भाऊ किंबहुना सुरेश महाराज पाटील यांचा सन्मान होतोय. महाराजांना स्वीकार करावा. चला संजय महाराज या. ज्यांना कोणाला माळ पाहिजे असेल, माळी आणलेले आहेत पवित्र काळे.